स्वामी केव्हा येतील? मन माझं विचारी बनलंय ना. या, लवकरात लवकर या आणि अधीर झालेल्या मनाचं सांत्वन करा.
बापरे महाराज, कसा रडा हो प्रश्न पडलो. महाराणी तर बसले, काही रडाचा नाटक तर करू को या, नाहीतर सावध राहावया. खरा बाहेर जर पडला माझी तरी मानवर बाहेरल्या जरा वाचू फक्त ओ महाराणी साहेब, तुमचं सेवक
आशीर्वाद.
नमस्कार. आशीर्वाद तरी द्या, बोलतो तर बरे.
विश्वास, काय झालं रे?
काय नाही सर.
बर.
सर महाराज इलोय तुमच्यामुळे खोटा बोलतोय हो.
अरे आलाशी काही सांगायला हवं, दिसतोयस तू मला.
मुद्दाम मुद्दाम इलोय. घडला घडा नाही तर घडला,
काय घडलं असं?
रडाक तरी येणार नाही. करू काय महाराणी, घात झालो ओ, घात झालो महाराणी, घात झालो.
घडू नये असं काय घडलं? हे बघ, रडू नकोस.
होय
जे काही आहे ते स्पष्टपणे मला कथन कर. काय घडलंय असं की तुझ्यामुळे तुला रडावं लागतंय?
महाराणी, महाराणी रडा तो प्रसंग दिलो कधी रडाकच नाही, पण आता काय करू, महाराज गेले, महाराज गेले.
वेड्या, अरे गेले ते मला सांगूनच गेले.
हा
मीच आनंदाचा गोड निरोप दिला आणि असं असताना गेले हे सांगायला मला आलास तू?
तसा नाही हो, हो तुमचं गोड निरोप घेऊन गेले, गेले ते काय आमचेच गेले, आमका सोडून गेले.
मग
काय करू
काय बोलतोय तुझं तुला तरी कळतंय?
होय तर होय
हे बघ, तुझ्या जागी दुसरा तिसरा कोणी असला असता ना तर हे शिरकमळ केव्हा धडावेगळं झालं असतं.
हो ते जाताना वाटतं.
अरे काय बोलतोयस तू हे?
होय तर महाराज गेले हो, हो खरा तर बोलतोय. हो त्या राक्षसाच्या घातात गेले ना, हो त्यांचा लोकांचा युद्ध झाला, पण त्या युद्धात त्या राक्षसाने मारले हो, भीत होतोय स्वतः.
हम्म. हम्म.
पण ही वार्ता तुमच्यापर्यंत येऊ होईना म्हणून होईल.
काय हा वेडेपणा!
देवा रे वाचव.
ब्रह्म राक्षसानं म्हणे माझ्या सौभाग्य धन्याचा घात केला. अरे ज्या भर्तृहरीनं बालपणापासून ब्रह्मराक्षस युक्त स्वापद यांच्याशी खेळ केले, ते एका ब्रह्मराक्षसाच्या हातून हे जग सोडून जाऊ शकतात?
काय खरा असा
बरं ठीक आहे, तू म्हणत असशील, तू म्हणत असशील आणि तुझ्या शब्दावर जर मी विश्वास ठेवायला हवा,
गेले हो, खराच सांगतो, गेले तर गेले. हा होय तर ठेवतो.
याला पुरावा काहीतरी असेल ना? काय आहे सांग ना.
वार्तालाच मागा. महाराज बोलले तर खरा पुरावे मागतलेच. महाराणी वाईट वाटतं हो, पण तरी सुद्धा तुम्ही पुरावा मागतास ना, पुरावा पण मी घेऊन येलो.
हा. म्हणजे?
माझ्याकडे पुरावा, महाराजांचे वस्त्र अलंकार. बघा, हे बघा, हे त्यांच्याच मा हो, हे बघा.
स्वामी, काय घडलंय ना? काय घडलंय? म्हणजे जाताना जे तुम्ही सांगून गेला तर नेमकं तसंच. देवाचं काय निष्ठुर बनला सांगू नका. देवाचं का निष्ठुर झाला? अरे, तुला मारायचंच होतं तर मला काही नाही केलं. अरे, हा हिरवा तुझ्या ताडदिशी मोडलाच रे. हे मणी मंगळसूत्र तुटलं माझं. हे सौभाग्याचं देवा संपलं रे सारं, देवा संपलं. देवा, सगळ्यापेक्षा मला मरण दे. देवा, नको हे मला जीवन देवा. संपला असा, संपला असा, संपला असा, संपला, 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 संपला. विचित्र खेळ हा दैवगती. ना, ना, तुम्ही का सोडून गेलात मला? सांगा स्वामी, आता काय करू? विचित्र खेळ हा, खेळ हा, खेळ हा, आ, ना. विचित्र खेळ हा दैवगती, संघर्ष करते जीवनाचा. देवा, मला हे नको जीवन रे. देवा, मला नाही जगायचं. संघर्ष करते जीवनाचा, संघर्ष जीवन संपला, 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 संपला.
तुझ्या इच्छेसाठी, तुझ्या इच्छेसाठी हो ना हो ना करत करत मिथिलेपर्यंत आपण पदार्पण केलं. आता जीवाभावाची तुझी पिंगला तुझी आता मार्ग प्रतीक्षा करत असेल.
हो, मी तेच आतुरतेने सांगते केव्हा एकदा मला तिला भेटायचं.
चल.
तुमचं काय आहे?
पिंगले, ही उदासीनता का?
पिंगले, काय झालं?
काय झालं असेल आम्हाला कळेल का?
तुला आतुरतेने येतेस पिंगले?
अगं माझा मित्र कुठे?
संपलं,
हा?
संपलं, सारं काही संपलं.
अगं काय बोलतेस तू?
हे जीवनच आता संपलं ग माझं. आता आशेचा किनारा कुठंच उरला नाही. वैराण वाळवंट झालं माझ्या जीवनाचं.
हे तू काय बोलतेस?
असे अपशब्द तुझ्या मुखातून का बरं येत आहे?
अगं कळेल का मला?
पिंगले, काय घडलं? तुझ्या बोलण्याचा अर्थ समजेनासा होऊ लागलाय.
सुमेधावती, तुला ऐकायचंयच ना? मी का रडते? माझ्या नयन कमलातून अश्रुधारा का वाहत आहे?
काय झालं?
राजे, ऐका हो, तुमचे मित्र माझे सौभाग्य धनी ब्रह्म राक्षसाचा घात करण्यासाठी अरण्याच्या ठिकाणी गेले, पण काळानं डाव साधला.
हा.
ब्रह्म राक्षसानं माझ्या सौभाग्य धन्याचा घात केला.
पिंगले, काय बोलतेस तू? नाही, हे कसं शक्य आहे?
सुमेधावती, ती काय म्हणाली?
हो, काय तिच्या मुखातील शब्द आहे? अरण्याच्या ठिकाणी तिचे स्वामी गेले आणि एकाएकी काळाने डाव साधिला आणि तिचे पितृदेव, ते पती जगाच्या आड झाले.
हे तुझ्या मनाला पटत असेल, माझ्या मनाला नाही.
पण मलाच नाही शाश्वत
हे माझ्या मनाला पटतच नाही. सुमेधावती, ज्यावेळी ब्रह्मराक्षसाचा शेवट मी करत होतो अनेक वार त्या मायावी ब्रह्मराक्षसावर मी केले होते. म्हणजे तुझ्या माझ्या लग्नापूर्वीची गोष्ट. असंख्य वार करून सुद्धा मायावी ब्रह्मराक्षस मरत नव्हता. तो कसा मरणार, त्याच्या उदरी पंचरत्न कसे, हे जो अचूक सांगतो तो सामान्य ब्रह्मराक्षसाच्या हातून मरणार आणि तू विश्वास ठेवणार, हे माझ्या मनाला पटत नाही. मी एक राजकर्ता आहे, पुराव्याशिवाय विश्वास ठेवू शकत नाही.
राजे, राजे, माझा हिरवा चुडा फुटला हो. काळाने हे मणी मंगळसूत्र ताडदिशी तोडलं माझं.
पिंगले,
याच्या पुढे हे पांढरे पटपटीत कपाळ घेऊन मला जगावं जगावं लागणार.
अगं थांब म्हटलंय. तू रडतेस, तुझे नेत्र फसवेत मी म्हणत नाही. आनंदाचे अश्रू शांत असतात आणि दुःख समयाचे अश्रू तप्त असतात. आता तुझे आनंदाचे की दुःखाचे, मी पुरावा मिळाल्याशिवाय कसा विश्वास ठेवू?
राजे, तुमचं म्हणणं बरोबर आहे हो.
हा.
ज्या भर्तृहरीनं बालपणाच्या खेळात ब्रह्मराक्षस जीवनात स्वापन याच्याबरोबर केला
हा,
तो एक कसा जाईल?
मी जवळून ओळखतो त्याला.
अगदी पहिल्यांदा मला सुद्धा तेच वाटलं हो. म्हणून विश्वासू सेवक तो विश्वास, त्याला मी पुरावा मागितला. दिला हो पुरावा.
पुरावा दिला.
ब्रह्मराक्षस आणि त्याच्या संघर्षानंतर तुम्हाला पाहायचंय ना?
हा,
मग तुम्हाला सत्यता वाटेल ना?
आम्हाला सबब पुरावा हवा.
कोणी चोरी गेले हे सत्य वाटत नाही ना?
मुळीच नाही.
मग पहा, पहा, पुरावा देते मी.
ही राजवस्त्र, ही राजवस्त्र माझ्या मिथिलेची नाही. ही राजवस्त्र सुशोभित होणारी माझ्या मित्राच्या रंगावरची, म्हणजे माझ्या राज्यातली वस्त्र मी ओळखतोय. ही रक्ताच्या माती मित्रा भरतरी, मित्रा भरतरी. कार मित्रा कार डाव साधिला सुखाच्या.